मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत दत्त जयंतीनिमित्त मार्गशीर्ष पौर्णिमा असल्यामुळे दत्त जयंतीची व्रतकथा, जन्माची कथा. तर सर्वांनी ही दत्त जन्माची कथा नक्की ऐका दत्ताच्या. तर स्वामी आपल्या अशक्य ते शक्य करतील आणि आपले सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पाडतील. तर आज दत्त भगवानचा जन्म कसा झालेला आहे आपण त्याची व्रतकथा ऐकणार आहोत. तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी महाराज सर्व चांगल्या इच्छा तुमच्या लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी दत्त भगवानला प्रार्थना करते आणि आजच्या या व्रतकथेला सुरुवात करते. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकता आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. शालिनी भक्तिसागर ते पण माझंच चॅनल आहे, तर त्या चॅनलवर मोठ्या मोठ्या कथा चालू आहेत, सर्च करून श्रवण करू शकतात. सप्ताहाचे पूर्ण पारायणाचे व्रतकथा आलेले आहेत, तर त्याचा पण तुम्ही लाभ घ्यावा. शालिनी भक्तिसागर. श्री गणेशाय नमो नमः. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झालेला आहे. दत्ताच्या जन्माची व्रतकथा. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला आहे, म्हणून या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा केला जातो. पूर्वीच्या काळी भूतलावावर स्थूल व सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या, त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या आसुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करण्यात येतो. दत्त जयंतीचे महत्त्व. दत्त जयंतीला दत्तत्व हे पृथ्वी तलावावर नेहमी तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त असा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्साहपूर्वक सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असे सुद्धा म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तन कार्यक्रम आयोजित केले जाते. दत्त गुरूंची पूजा, धूप दीप आरती वगैरे सु सुटोड्यांचा प्रसाद सुटोड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र हे विष्णूचे प्रतीक आहे. त्रिशूळ व डमरू हे शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. दत्तगुरूची करूया ध्यान, वंदू चरण प्रेमे भाव, ब्रह्मा विष्णू महेश एकत्र झाले. मन हे न्याले भक्ती डोही, अनुसया उदरी धन्य अवतार, केल्यासे उद्धार विश्वाचा. माहूर गडावरी सदा कदा वास, दर्शन भक्तास देई सदा, चैतन्य झोळी विराजे काखत, गायीच्या सेवेत मन रमे, चोवीस गुरुचा लावायला शोध, घेतलास बोध विविध गुणी. श्री दत्तात्रय दैवत आगळे जन्मकथा. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रय अशा या दोन शब्दांनी बनलेला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ ब्रह्म आहे, मुक्त आहे, आत्मा आहे अशी निर्गुणाची अनुभूती ज्याला आहे असा हा अत्रय म्हणजे अत्री ऋषीचा मुलगा. श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित केल्या आहेत. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असा बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी ऋषकुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्याच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषीच्या त्या प्रखर तपाने संतुष्ट ब्राह्मण संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींच्या तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विच विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वासा हे तीन पुत्र अनुसयाच्या उदरी जन्माला आले. श्री दत्त जन्माची एक कथा ब्रह्मपुराणमध्ये, ब्राह्मण पुराणमध्ये अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वासा हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याचबरोबर दत्तात्रयाच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधारमय झाली होती. अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्रीच्या या महत्त्व कार्यामुळे संतुष्ट झाल्याने शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला. भारत शैव, वैष्णव आणि शाश्वत हे तीन प्रमुख पंथ आहेत. सुमारे हजार ते बाराशे वर्षापासून ती दत्तात्रयाची उपासना करत आहे. संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्त प्रभूची उपासना करताना दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या ज शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा, प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा. श्री दत्ताच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे ती पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदाचे प्रतीक आहे. श्री दत्त गुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले आहेत. पृथ्वीप्रमाणे सहनशील, सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली आहे.
तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगुर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली आहे. अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे. ते पाहण्यासाठी श्री दत्त गुरूंनी चोवीस गुरु केले होते. श्री दत्त दररोज खूप भ्रमण करीत असे. ते स्नानासाठी वाराणसीला, चंदनाची उटी लावायला प्रयागाला जात असे. तर दुपारी भिक्षा कोल्हापूरला मागत, दु दुपारचे जेवण पाचळेश्वर, बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षसभुवन येथे जात, तर प्रवचन तर कीर्तन ऐकण्यासाठी नैमिष अरण्यात बिहार येथे पोचत. निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात. योग गिरनार येथे करत असत. श्री दत्त अवलय क्षणात कोठेही अंतर्धान पावत असत. श्री कृष्णाच्या लीलाप्रमाणे श्री दत्तात्रयाच्या लीला आहेत. महाराष्ट्रात हिंदूच्या बरोबरीने मुस्लिम समाजही श्री दत्तप्रभूची उपासना करताना दिसतात. श्रीपाद श्री वल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार. जैनपंथीय श्री दत्तगुरूची नेमनाथ म्हणून पूजा करतात. मुसलमान फकीर म्हणून पूजा करतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूचा जन्म उत्सव साजरा केला जातो. गुरुचरित्राचे पारायण केले जाते. भजन कीर्तन आदी कार्यक्रम केले जातात. त्रिमूर्ती दत्तात्रयाचा अवतार कसा झाला ते सविस्तर मी तुम्हाला आता सांगते. असे नामधारकाने विचारले असता सिद्ध योगी म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस. तू प्रश्न विचारल्यामुळे विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे. प्रथम मी तुला अत्री ऋषी कोण होते ते संपूर्ण मी आता तुला सांगतो. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जलमय होते. त्याला हिरण्यगर्भ झाले. तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्म, त्याला ब्रह्मांड म्हणतात. मग त्याचे दोन तुकडे झाले व ते वरती आकाश, खाली भूमी असे दोन भाग झाले. ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली. दहा दिशा, मन, बुद्धी, वाणी आणि कामक्रोधादी षडविकार उत्पन्न केले. मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, क्रतू आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. त्या सप्तर्षीपैकी अत्रीची पत्नी अनुसया हे श्रेष्ठ पतिव्रता होती. साक्षात जगदंबाच होती. तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही. थोर पतिव्रता असलेली तिची पतिसेवा पाहून स्वर्गाचे ऐश्वर्य घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली. मग इंद्रादी सर्व देव हकीकत सांगितली. इंद्र म्हणाला, महातपस्वी अत्रीची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे. ती काही वाचा मनाने अतिथीची पूजा करते. ती कुणालाही विनमुख करत नाही. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यसुद्धा तिला घाबरतो. तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंदमंद तापतो. तिच्यासाठी अग्नी थंड शीतल होतो. वारासुद्धा भीतीने मंद मंद वाहतो. तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमीसुद्धा मृद होते मृदू होते. ती शाप देईल अशा आम्हा सर्वांना भीती वाटते. ती कोणाची देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे. यावर काहीतरी उपाययोजना करा, नाहीतर स्वर्ग तर जाईल, शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करावी लागेल.
देवांचे गाऱ्हाणे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश्वर भयंकर रागावले आणि म्हणाले, चला आताच आपण तिच्याकडे जाऊ. तिच्या पतिव्रतेचे भंग करून तिला पृथ्वीवर ठेवू, नाहीतर यमलोकाला पाठवू. असे बोलून त्यांनी सर्व देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले. मग सती अनुसयाचे सत्व तिघी जण अत्री ऋषीच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनुसया आश्रमात एकटीच होती. ते अनुसयाला हाक मारून म्हणाले, माई, आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत. आम्हाला अतिशय भूक लागली आहे. आम्हाला भिक्षा वाढ. तुमच्या आश्रमात सतत आनंद चालू असते. अतिथी अभ्यागतांना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे. म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे, नाहीतर आम्ही परत जातो. तीन भिक्षेधारी दारात आले आलेले पाहून अनुसयाला खूप आनंद झाला. तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले, बसावयास दिले. त्यांना अर्घ्य देऊन गंध, अक्षत, पुष्पांनी त्यांची पूजा केली. मग हात जोडून म्हणाली, आपण स्नान करून या, तोपर्यंत पाने वाढते. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, आम्ही स्नान करूनच आलो आहोत. आम्हाला लवकर भोजन दे. ठीक आहे, असे म्हणून अनुसयेने त्यांना बसावयास पाठ दिली. पाने मांडली, अग अन्न वाढावयास सुरुवात केली. तेव्हा ते भिक्षुक म्हणाले, माई, आम्हाला असे भोजन नको. आम्हाला इच्छा भोजन हवे आहे. तुझे सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे. तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे आमची इच्छा आहे. तर तू म्हणून अंगावर वस्त्र न ठेवता आम्हाला भोजन वाढ, नाही तर आम्ही परत परत जातो. त्या भिक्षुकाचे हे शब्द ऐकून अनुसया अत्यंत आश्चर्यचकित झाली. ती परमज्ञानी सती साध्वी होती. तिने ओळखले, हे कोणी साधू भिक्षुक नाहीत, हे आपली परीक्षा पाहण्यासाठी देव आले आहेत. नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करेल? आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल. विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल. माझे मन निर्मळ आहे. पतीचे तपोबळ मला या संकटातून तारून नेईल, असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथास्तु असे म्हणून आत गेली. तिने आपल्या पतीचे स्मरण केले. पतीची मनात पूजा केली. मग तीर्था तीर्थांचे भांडे तीर्थांचे भांडे बाहेर घेऊन आली. तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि तीर्थ तिघा भिक्षुकांच्या अंगावर शिंपडले. आणि काय आश्चर्य झाले, त्या क्षणी ते तीन भिक्षुकाची तीन तेजस्वी सुंदर बाळे बनून गेली. तीन भिक्षुकांची तीन बाळे बनून गेली. आणि मग त्यानंतर त्यांनी बाळे बनली. मग स्वतःला सावरून ती त्यांना बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली. अंगाई गीते गाऊ लागली. ती बोलीने बालेने भुकेने व्याकुळ होऊन रडत होती. त्यांना आता अन्ना अन्नाची नव्हती त्यांना आता अन्नाची नव्हती, त्यांना हवे होते आईचे दूध. त्याचवेळी अनुसयाला वात्सल्याने पान्हा फुटला. तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले. मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले. अवघ्या विश्वाची उत्पत्ती, स्थिती, लय करणारे ब्रह्मा, विष्णू, महेश त्रिदेव अनुसयाच्या तपोबलाने तिची बाळे झाली. तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली. दुपारी अत्री ऋषीचे अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले. पाळण्यातील तीन बालकांना पाहून त्यांना आश्चर्य झाले. अनुसयाने त्यांना सगळी हकीकत सांगितली. तीन बाळ म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश त्रिमूर्ती आहे. अत्री ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश अत्रिपुंज प्रकट झाले. वर माग असे ते अत्रींना म्हणाले. तेव्हा ते अनुसयाला म्हणाले, त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत. इच्छा असेल तर वर मागून घ्या. तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाली, हे नाथ, तिन्ही देव तुमच्या तपश्चर्याने प्रसन्न होऊन येथे आले आहेत. तो तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या. अत्री म्हणाले, ते देव श्रेष्ठांनी तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आले तर पुत्ररूपाने येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले. मग ब्रह्मदेव चंद्र झाला, श्री विष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वासा झाला. काही दिवसांनी चंद्र दुर्वासा मातेला म्हणाले, आम्ही तिघी तपाला जातो, तिसरा दत्त येथेच राहील, तोच त्रिमूर्ती आहे असे समजावे. अनुसयाने आज्ञा दिली असता चंद्र दुर्वासा तप करण्यासाठी निघून गेले. त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची देव करीत तेथेच राहिला, सेवा करीत. ब्रह्म आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले. तेव्हापासून दत्त अत्री अनुसयाचे पुत्र श्री विष्णूचा अवतार असून त्रिमूर्ती दत्तात्रय म्हणून एक तत्वाने राहिले. अत्री म्हणून आत्रेय आणि अत्री अनुसयेला देवांनी तो दिलेला म्हणून दत्त. श्री दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे. अशा प्रकारे सिद्ध योगांनी नामधारकाला दत्त जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली. ती ती श्रवण केल्याने सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतात असे सांगितले. कारण नामधारकाला ही कथा जो कोणी ऐकतो त्याला अतिशय आनंद होतो. अशी ही दत्त अवताराची कथा होती. तर ती तुम्हाला मी सविस्तर सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा.